देवळा तालुक्यामध्ये भुरट्या चोरांचे प्रमाण वाढले, नागरिक त्रस्त. देवळा मालेगाव रस्त्यावर पिंपळगाव, धोबीघाट, दहिवड, खारीपाडा, पावजीदादा या ठिकाणी अनेक दुकानांमध्ये चोरी करून चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान निर्माण केले आहे. दहिवड धोबीघाट येथील गुंजाळ यांचा कॅमेरा तोडत बाजूच्या भेळभत्ता दुकानामधून चिल्लरसह खाद्यपदार्थ चोरट्यांनी लंपास केले. तसेच देवरे कॉम्प्लेक्समध्ये असलेले सलूनचे दुकान फोडून या दुकानामधून दाढी करण्याचा वस्त्रा व कटिंग करण्याच्या मशिनरी अशा वस्तू घेऊन चोरटे पळून गेले. त्या ठिकाणी दुसरे दुकान फोडण्याचा देखील चोरट्यांनी प्रयत्न केला, परंतु कुलूप तुटल्याने त्या ठिकाणी ते असफल झाले. पुढे खारीपाडा येथे अनेक दुकानांमध्ये चोरट्यांनी हात साफ केला. पावशी दादा येथील फळ विक्रेते यांच्या दुकानामधून केळी, पाण्याच्या बॉटल, चिल्लर अशा अनेक वस्तू घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. रस्त्यापासून थोडे पुढे असलेल्या एका टेलरच्या दुकानामध्ये चोरट्यांनी हात साफ केला आणि तेथे शिवणकामासाठी आणलेले चाळीस ड्रेस व सोन्याची अंगठी, हातातले ब्रासलेट, गल्ल्यामधील चिल्लर अशा वस्तू घेऊन चोरट्यांनी धूम ठोकले. तसेच तेथे केळी खाऊन तिथला कचरा तिथेच टाकून ते निघून गेले. पोलीस निरीक्षक देवळा यांच्याशी याविषयी संपर्क साधून माहिती घेण्यात आली. जाधव यांनी सांगितले की प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल स्थापन करणार आहोत. त्यानंतर अशा चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त आम्ही करणार आहोत. नाईट राऊंडसाठी एकच वाहन असल्यामुळे अशा गोष्टींचा फायदा चोरटे घेतात आणि चोरी करतात. देवळा तालुक्यामध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तरी पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि नागरिकांना सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी संपूर्ण देवळाकरांच्या वतीने होत आहे.
इथं रात्री आमच्या इथं चोरी झाली. माझं टेलर टेलर दुकान आहे, तर जवळजवळ चाळीस एक ड्रेस घेऊन गेले आणि त्याच्या दुकानात गल्ल्यात पैसे होते, पॉकेटमध्ये तीन साडेतीन हजार रुपये होते, एक चांदीचं ब्रेसलेट होतं आणि एक सोन्याची अंगठी होती सात आठ ग्रॅमची. तर सर्व नेलं आहे, पासबुक नेलं आहे, ए टी एम कार्ड नेलं आहे. तरी या चोरांना काहीतरी आवर घालावा ही शासनाला विनंती करतो बस.
पोलीस वार्ता प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड यांच्यासह रवी बराथे.